उमेदवारी जाहीर झाल्यामुळं सर्वप्रथम महाविकास आघाडी सर्व पक्ष सर्व पक्षाचे अध्यक्ष पदाधिकारी सर्वांच आज या ड्यूटीच्या माध्यमातून मनापासून आभार व्यक्त करतोय आणि जो काय विश्वास महाविकास आघाडीच्या वतीने माझ्यावर व्यक्त केलेला आहे तो विश्वास मी नक्कीच सार्थ करून दाखवेल अशा प्रकारची वाही मी आज आपणासमोर देतो काल उमेदवारी संध्याकाळी जाहीर झाली आणि आज आमच्या पक्षाचे नेते अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा आशीर्वाद देतो पुण्यात आलेलो आहे आदरणीय पवार पवारसाहेबांची भेट झाली त्यांचे आशीर्वाद घेतले आणि यापुढची जी, जी काही रणनीती असेल ती येत्या दोन ते तीन दिवसात सर्वपक्षीय भेट घेऊन रणनीती ठरवली जाईल अशा प्रकारची चर्चा झाली तुम्हाला उमेदवारी मिळल्यानंतर तुमच्या तुम्हाला उमेदवारी मिळल्यानंतरच गोदा तुमच्या एम एम आय डी एच्या गो एम एम आय डी गोदामावरती कारवाई केलेली आहे बघा आपल्या सर्वांना ठाऊक आहे की काल उमेदवारी जाहीर झाली दोन तासानंतर माझ्या गोडाऊनवर कारवाई करण्याचा प्रयत्न झाला एम एम आर डीचे अधिकारी आले पोलीस पोहोचपाटा घेऊन आले परंतु खरं म्हटलं तर या सर्वांची रेग्युलाईजचे प्रोसेस चालू आहे आणि प्रोसेस चालू असताना हायकोर्टातून देखील आम्ही घेतलेला आहे कारण याची कल्पना मला देखील होती की ज्या वेळेस माझी उमेदवारी जाहीर जाईल होईल त्यावेळेस कपिल पाटील यांच्याकडून अशी कुठली तरी कारवाई केली जाईल अशा प्रकारची कल्पना असल्यामुळे मी अगोदरच तशा प्रकारची तयारी करतो आमचे वकील माझे सी ए सर्व बोलणी केल्यानंतर तीन तासानंतर सर्व अधिकारी परत गेले त्यांनी हे सर्व घडवून आणलेलं आहे हो प्रश्न चेतना नाही हे कपिल पाटीलच करत आहे कारण माझ्या उमेदवारीनंतर त्यांच्या पायाखालची वाळू सुरतलेली आहे त्यांना त्यांचा पराभव समोर दिसत आहे आणि त्यामुळं निराशेतून नैराशेतून अशा प्रकारचे कृत्य ते करतात सत्ताधाऱ्यांना आताशी धरून अशा प्रकारे बुद्धीने कारवाई केली जाते का सत्ताधाऱ्यांना आताशी धरून बोलण्यापेक्षा कपिल पाटील हे स्वतः सत्ताधारी आहेत ते केंद्रीय मंत्री आहेत त्याच्यामुळं आणि हे आजचं नाही विषय भिवंडीत अशा तुम्हाला अनेक पोलीस केसेस दाखवे की ज्या बोगस दाखल केलेल्या आहेत गुट्ट्या दाखल केलेल्या आहेत अनेक अशी एम एम आर डीची कामं असतील अनेक असे विषय असतील ज्याच्या सतत कपिल पाटलांनी हस्तक्षेप करून एवढे शक्य असतील तेवढे मोठे गुन्हे दाखल करणे शक्य असतील तेवढे लोकांना त्रास देणे अशा प्रकारचं काम बाकी दहा वर्षात त्यांनी ॲज अ खासदार म्हणून काही काम केलेलं नाही खरं म्हटलं तर मी स्पष्ट आमच्या पिढीला नेहमी सांगतो तुम्हालाही सांगतो कधी कपिल पाटील भेटले तर त्यांना विचारा की खासदारांची कामं काय खासदारांच्या अखत्यारी काय कामं येतात तुमचे अधिकार काय ते काय उत्तर का ते फक्त ऐकत होते त्यांना दहा वर्षात खासदारकी कळली नाही तर त्याच्यामुळं मग शेवटी अशी जेव्हा लढाईची वेळ येतो तेव्हा अशा प्रकारची कारवाई अशा प्रकारचा पाठीमागून वार करते ही त्यांची प्रवृत्तीच आहे उमेदवारी बाबत काँग्रेसकडून काय प्रमाणामध्ये नाराजी आहे कदाचित बंडखोरी होऊ शकते अशी प्रत्येक त्यांच्या जिल्हाध्यक्षांनी तसं बोलून दाखवलेलं आहे त्या संदर्भात आज साहेबांशी काही बोलणं झालं आहे का आणि तुमच्यातला हा अंतर्गत संघर्ष जो आहे तो मिटणार आहे का म्हणजे बघा पहिले तर असं आहे की माझी उमेदवारी जाहीर जाहीर झाल्यानंतर फक्त काही तास उलटले आहेत आणि आपण एवढे दिवस पाहत असाल काँग्रेसने देखील आणि राष्ट्रवादी हो दे काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आमच्या पक्षाने देखील ही लोकसभा सीट मिळावी म्हणून दोघांनी प्रश्न केलं होतं खूप प्रयत्न केला होता त्यामुळे ही काय केलं नाही खाली साहजिकच थोडी बहुत नाराजी असतो परंतु हा आमचा महाविकास आघाडीतील कुटुंबीय वाद आहे आणि मला विश्वास आहे त्यांची नाराजी आहे ते दयानंद चोरघे हे माझे छोटे बंधू आहे तुम्ही निश्चिंत राहा येत्या एक दोन दिवसात सर्व काही आमच्या कुटुंबात बसून आम्ही ते नक्की सोडू एवढं तुम्हाला मी सांगा पेटीमध्ये आगामी काही उत्तम तर साहेबांचे आशीर्वाद हे आम माझ्यासाठी खूप लांब मोलाचे आहेत आशीर्वाद घेतले आणि निवडणुकीची रणनीती ठरवण्यासंदर्भात लवकरच साहेब महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची एक मीटिंग बोलवते आणि त्याच्यात आम्ही सर्व उमेदवार देखील असणार आहोत आणि मग त्याच्यात एक निवडणूक प्रचाराची रणनीती असेल ती ठरवली जाईल अशा प्रकारचे आदेश आम्हाला दिले जातील आणि ते आदेश आम्ही लोकसभेतील सर्व कार्यकर्ते विजयाचे खत्रेके बस हे जे तुम्ही बोलले ना केंद्रीय मंत्री आहेत राज्यात सत्ता आहेत कपिल पटलांकडे पैसा आहे ही सगळी प्रशासकीय ताकद वापरण्याची हातोटी आहे हेच फक्त त्यांचे प्लस पॉईंट आहे बाकी मतदारसंघातील कामांच्या विषयी विचारा तर शंभर टक्के अपयशी निरुपयोगी किंवा कुठलंही काम नाही करणारे असे ते खासदार आहेत त्याच्यामुळं मला विश्वास आहे भोंडी लोकसभा क्षेत्रातील मतदार बंधू भगिनी हे त्यांना येत्या निवडणुकीत मतदानाच्या माध्यमातून त्यांच्या कामाची जाणीव करून देतील दाखवून देतील ठीक आहे थँक्यू धन्यवाद धन्यवाद शर्वर सबस्क्राइब करा तीचा सागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहतील